आज पंधरा वर्ष झाली, चाळीस पन्नास नव्याण्णव, तर तुम्हाला आता दोनशे चाळीस पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील? पंचवीस वर्ष लागतील. आणि एवढं करून काय मिळालं? मोदी प्रधानमंत्री झाले, मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग ऊपर वाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चाललंय तुमचं? किती मत मतं मिळाली, किती तुम्ही? अरे उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही समोर समोर तेरा लढलो, सात आम्ही जिंकलो. एकोणीस टक्के टोटल मतांच्या साडे चौदा टक्के धनुष्यबाणाला मिळाली, साडेचार टक्के तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि ही आता आलेली सूज आहे, ही सूज उतरेल, तात्पुरती सूज आहे. फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळालेली आहे आणि लोकांनाही कळतंय आता, अरे हटाएंगे हटाएंगे बोले हटाएंगे ना, हम ही हट गए, वो तो बैठ गए जाके, अभी क्या करने का. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमची सगळी तयारी आहे या याच्यामध्ये. या मुख जेव्हा सरकार स्थापन झालं, सरकार स्थापन झाल्यापासून पहिल्या दिवसापासून विरोधक काय म्हणत होते? सरकार पडणार, सरकार पडणार, आता पडतंय, दोन महिन्यांनी पडतंय, चार महिन्यांनी पडतंय, पडता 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 सरकार मजबूत होत गेलं, तिथंच आले आमच्या बरोबर, असं अजून मजबूत होत आलं. मग मुख्यमंत्री बदलणार, देव पाण्यात बुडवून तुम्ही ठेवले, पण काय झालं का? दोन वर्ष आता तीस तारखेला होत आहे सरकारला. एक मजबूत सरकार या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, मजबूत निर्णय घेणारं सरकार महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही काय सांगता आम्हाला? तुम्ही काय दिलं शेतकऱ्यांना? आमच्याकडे आकडेवारी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलं हे माहिती आहे लोकांना. आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, सोडलंही नाही. आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बद्दल जे काय भाष्य केलं जातं, एन डी आर एफचे आम्ही निकष बदलले, डबल केले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसाचं होणारं नुकसान काही मिळत होतं, गोगलगायीने केलेलं नुकसान मिळत होतं, आपल्या सरकारने दिलं. पंधरा हजार कोटी रुपये फक्त नुकसान भरपाईचे दिले. सहा हजार रुपये मोदी साहेबांचे, सहा हजार रुपये राज्य सरकारचे, असे बारा हजार रुपये आपण देतो. एक रुपयात पीक विमा योजना देणारं राज्य पहिलं राज्य आहे. पंचेचाळीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि या सर्व योजनांमधून आपण दिलेले आहे.
आणि म्हणून हे सरकार काम करणार आहे आणि सर्वसमावेशक. मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, कुठलं पाण्याचं ते विदर्भाचं सिंचन, एक तरी सिंचन प्रकल्प नाही, एकशे एकवीस सिंचन प्रकल्प आपल्या सरकारने केले, सुधारित प्रशासकीय मान्यता. जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. काय तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी? मराठवाडा वॉटर ग्रीड तुम्ही बासनात गुंडाळलं, ते आता आम्ही सुरू करतोय. जलयुक्त शिवार सारखी चांगली शेतकऱ्यांची वरदान ठरणारी योजना तुम्ही बंद केली, देवेंद्रजींच्या काळात चालू होती, ती आम्ही आल्या आल्या सरकार आमचं आल्या आल्या आम्ही चालू केली. तुम्ही सगळे प्रकल्प बंद केले, मेट्रो पासून सगळं काम बंद केलं, समृद्धीपासून सगळं या अटल सेतूमध्ये दांडा घालून ठेवला, काय काय केलं नाही तुम्ही? हे सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि आज सगळीकडे योजना, महिलांसाठी योजना असतील, युवकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, वरिष्ठ ज्येष्ठांसाठी असतील, हे सगळे किती प्रकल्प शासन आपल्या दारी कधी झालं होतं? कधी कुणाला शासनाचे लाभ कंटाळून कटकट करून सोडून देत होते लोक. आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना, जवळपास चार कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झाला. हे शासनाचं काम आहे आणि शासन लोकांच्या दारातच म्हणजे शोभून दिसतं, लोकांच्या दारात जाऊन काम करणार हे सरकार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कोणी आलं तर मंत्रालयातून खाली उतरून त्यांना भेटा, आम्ही तर डायरेक्ट शासन दारी आम्ही घेऊन गेलो. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, खोटं बोला पण रेटून बोला, या परिस्थितीमध्ये थोडा काळ त्यांना आनंद झालेला आहे. आज पुन्हा मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आहेत. आल्या आल्या त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांच्या जे काही इन्स्टॉलमेंट आहे, सन्मान शेतकरी सन्मान योजना, त्याच्यावर सही केली. आणि शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोक आहेत, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि यामध्ये तुम्हाला मी एवढंच सांगतो की खोटी आकडेवारी देऊन तुम्हाला क्षणिक आनंद घेता येईल, परंतु लोकांना फसवता येणार नाही. गेल्या दोन वर्षाच्या कामगिरीवर आता उद्या आमचा अर्थसंकल्प आहे, अर्थमंत्री इथे बसलेले आहेत आणि आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पडणारे लोक नाही. आम्ही जे जे बोललो ते दिलेलं आहे, तपासून घ्या. आणि उद्या देखील उद्याच्या अर्थसंकल्पातून काय काय निघेल ते निघेल, ते जनतेच्या हितातच निघेल, शेतकऱ्यांच्या हितातच निघेल, माता भगिनींच्या हिताचं निघेल, तरुण बेरोजगार लोकांच्या हिताचं निघेल, ज्येष्ठांच्या हिताचं निघेल, सगळ्यांच्या हितातच. हे सर्व समावेशक, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे.